भिवंडीत निजामपूर पोलिसांनी घेतला 107 वाहनांच्या मूळ मालकांचा शोध. पोलीस ठाणे परिसरात बऱ्याच वेळा बेवारस गुन्ह्यातील वाहने पडून असतात. या वाहनांची विल्हेवाट लावण्यासंदर्भात पोलीस प्रशासनाने सूचना दिल्यानंतर निजामपुरा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून सुरुवात केली असून तब्बल 107 वाहन मालकांचा शोध घेतलाय, अशी माहिती पत्रकार परिषदेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी दिली आहे. निजामपुरा पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील बेवारस व अपघातातील एकूण 107 वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात सन 2005 पासून जमा आहेत. त्यामध्ये 88 दुचाकी, 13 चारचाकी व 6 ऑटोरिक्षा यांचा समावेश आहे. ही सर्व वाहने पोलीस ठाणे परिसरात बेवारस अवस्थेत अनेक वर्षांपासून धूळखात पडून असून त्यामुळे परिसर गचाळ होऊन आरोग्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण होत होती. या बेवारस वाहनांच्या मालकांचा शोध घेण्यासाठी तळेगाव दाभाडे, जिल्हा पुणे येथील महाराष्ट्रात बेवारस वाहनांचा शोध घेण्यात अग्रेसर असलेल्या गंगामाता वाहन शोध संस्थेची मदत घेतली. या संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत यांनी पोलिसांच्या मदतीने बेवारस अवस्थेत असलेल्या वाहनांची पाहणी करून वाहन नोंदणी क्रमांक, वाहनांचे चेसिस व इंजिन क्रमांकापासून तपासून दोनच दिवसात 107 वाहनांच्या मूळ मालकांचा शोध लावलाय. निजामपुरा पोलिसांकडून संबंधित वाहन मालकांना संपर्क साधून त्यांनी पोलीस ठाणे येथे येऊन आपली वाहनं तपासून घेऊन जावे असं आवाहन केलंय. सदरचे वाहन मालकांनी ताब्यात न घेतल्यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा लिलाव केला जाईल व त्यातून आलेली रक्कम सरकारी तिजोरीत जमा करण्यात येईल, अशी माहिती शेवटी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर तसेच अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग व पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 यांच्या आदेशाने आम्ही गंगा माता वाहन शोध संस्था यांच्या मदतीने पोलीस स्टेशनमध्ये पडून असलेला बेवारस गुन्ह्यातील तसेच अपघातातील मुद्देमालाची विल्हेवाट लावण्याचं काम सुरू केलं असून आतापर्यंत 107 वाहने, त्यात 88 टू व्हीलर, 13 फोर व्हीलर आणि 6 ऑटो रिक्षाच्या मालकांचा शोध लावला असून त्यांना मुद्देमाल हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.